नमस्कार, मी rashmi anpat.
ते पण फेमस आहे. किती रील केलेत.
हो. <laughs> नाही, मी अजून केलं नाहीये, पण करेन आज. आता बघूया वेळ मिळाला तर. आणि हा गौतमीचा लुक आहे सुरुवातीच्या पहिल्याच एपिसोडमधला. सो
साड्या तुला किती आवडतात?
मला प्रचंड आवडतात. मला जर ऑप्शन दिला तर मी रोज साडी नेसेन. <laughs>
ज्वेलरीबद्दल काय सांगशील? छोटंसं
हो, कारण गौतमी ही अशी एक साधी, सोज्वळ, नाजूक अशी नाती जपणारी मुलगी आहे. सो तिची ज्वेलरी पण आमच्या ज्या डिझायनर आहेत संपदा महाडिक, त्यांनी सुद्धा या सगळ्या कॅरेक्टरचा विचार करून तिला ही ज्वेलरी दिली आहे.
बरं, वेणी. लहानपणी शाळेत जाताना आपण वेण्या खूप घातलेल्या आहेत.
हो.
तुझं आणि वेणीमध्ये किती मम्मीला ओरडली आहेस की नीट नाही आली ती पोनी आज?
नाही, ॲक्च्युली माझ्या आईने ना माझे केस जास्त वाढूच दिले नाही, कारण तिला माहिती ही खूप किरकिर करते. त्यामुळे मी फक्त 2 पोनी बांधून जायचं आणि माझे कर्ली हेअर होते, त्यामुळे मस्त असं तेव्हा चेहऱ्यापेक्षा माझे केस फुललेले असायचे कायम. <laughs>
तुझं आजच्या बद्दल काय सांगशील? किती एक्साइटेड?
खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण 10 जूनपासून आमची antarpaat ही मालिका तुमच्या भेटीला येते आणि आज आम्ही इथे सगळ्यांसाठी एक छान छोटंसं केळवण आयोजित केलं आहे. तर मी आणि आमची सगळी पूर्ण टीमच खूप एक्सायटेड आहे. बघूया आज काय काय मज्जा येणार आहे ते.